दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आपण आता अंबरनाथ पंचायत समिती समावेश असलेल्या चिरड आणि श्री मलंगगड परिसरामध्ये आहोत. ह्या चिरड ते नेवाळी नाका हा रस्ता जाणारा सिमेंट रस्ता आपण बघू शकता. गेली एक वर्षापासून हा रस्ता बनला होता. या रस्त्याला फक्त एकच वर्ष झाले बनून, परंतु ह्या रस्त्यावरती भेगा पडलेल्या आहेत, चिरा पडलेल्या आहेत आणि त्या चिरा कशा पडलेल्या आहेत आणि ते निकृष्ट दर्जाचं काम आहे असं येथील स्थानिक समाजसेवक जे नारायणगावचे समाजसेवक अनिल चिकनकर यांनी आपल्याला या ठिकाणी बोलवलेले आहे आणि ह्या ठिकाणी त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत समाजसेवक नारायणगावचे समाजसेवक अनिलजी चिकनकर आहेत. चिकनकर सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय, आज हा रस्ता एक वर्ष झालेला आहे बनून, परंतु ह्या रस्त्यावरती पूर्णतः चिरा गेल्या आहेत. चिरड गावामध्ये चिरा पडलेल्या आहेत रस्त्याला, त्यावरती काय सांगाल? याबद्दल आपण काय पाठपुरा केलात का?
पाठपुरावा जो आम्ही वारंवार करत आलो आहोत आणि जो सदर जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारा सुद्धा आम्ही त्यांची बोलणी केली होती आम्ही ठेकेदारा सुद्धा, परंतु कोणत्या प्रकारे आम्हाला इथे उत्तर देत नाही ते. आणि अधिकारी सुद्धा आम्ही जे PW जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांकडे सुद्धा आम्ही जे वारंवार पत्र केलं आहे, पत्रव्यवहार केला आहे, बागुल साहेबांकडे सुद्धा पत्रव्यवहार केला आहे. तसेच या मलंगगड भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जे कॉन्क्रिटिंग चालू आहे, परंतु गेल्या कित्येक वर्षापासून हा मलंगगड भाग हा रस्त्यापासून वंचित होता. परंतु सुलभा स्थानिक आमदार इथले आहे सुलभाताई गायकवाड आहेत यांनी यांच्या माध्यमातून तसेच खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जी रखडलेली मलंगगड भागामध्ये जी रखडलेली कामं आहेत, जी रस्त्याची जी कामं आहेत ती मोठ्या प्रमाणात चालू आहेत. परंतु कामं तरी चालू असली परंतु या जे ठेकेदार इथे नेमलेले आहेत त्या ठेकेदारांवर कोणत्या प्रकारे इथे शासकीय शासनाच्या अधिकाऱ्यांचा इथे वचक नाही, त्याच्यामुळे इथले जे ठेकेदार आहेत हे निकृष्ट दर्जाचे जे कामं चालू आहेत.
मग आता निकृष्ट दर्जाचं बघता तुम्ही काम आता बघितलं मी, चिरा पडले रस्त्याला. कॅमेरामॅनला विनंती करतो, कॅमेरामॅन महोदय व त्या चिरा दाखवा आपण, जेणेकरून जे काही अभियंते असतील, जे उपविभागीय अभियंते असतील, कॅमेरामॅनला विनंती करतो ते चिरा दाखवाव्यात म्हणून. हे बघा, तुम्ही बघू शकता कॅमेरामॅनच्या माध्यमातून ह्या चिरा, कारण गेली एकच वर्ष झाला हा रस्ता बनवून निकृष्ट दर्जाचं का काम झालं याची शक्यता, दाट शक्यता आहे. आणि ह्या ठिकाणी साहेब आपण मग ह्या ठिकाणचे जे काही पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून आणि इतर अभियंत्यांना, शाखा अभियंत्यांना काही तुमच्या माध्यमातून काही आव्हान केलं का, काय सांगाल?
साहेब, आम्ही वारंवार या जे शासकीय अधिकारी आहेत, PWD जे अधिकारी आहेत, त्यांच्याकडे आम्ही बांधकाम विभागाला सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला आहे. तसेच PWD जे साहेब अधिकारी आहेत त्यांच्याकडे सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला आहे.
त्यांनी काय आश्वासन दिले का?
त्यांनी आश्वासन सांगितले की आम्ही रस्ता खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की रस्ता जो ठेकेदार जो काम करतो हा खूप चांगल्या प्रकारे काम करतो.
चिकनकर साहेब, रस्ताचं काम करताना शाखा अभियंत्याचा अहवाल, त्या अहवालाचा प्रत्येक रोजचा अहवाल, कामाचे मिश्रण असेल, क्वालिटी असेल, क्लिअरिटी असेल, क्वांटिटी असेल आणि त्यावरती किती कोट आहेत ह्याचा अहवाल शाखा अभियंत्याला, उपविभागीय अभियंत्याला द्यावा लागतो आणि तोच उपविभागीय अभियंता अधीक्षक अभियंता किंवा कार्यकारी अभियंत्याला निवेदन देतो किंवा ती सदर माहिती देतो. परंतु माहिती न दिल्यामुळं हा निकृष्ट दर्जाचं काम झालंय का, काय सांगाल?
100% हा निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे. कारण जे अधिकारी आहेत ते अधिकारी ढाब्यावरती बसून आणि एसीमध्ये बसून या रस्त्याची पाहणी करत असतात, त्याच्यामुळे ही परिस्थिती आहे आणि शासनाची जी निधी आहे ही मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. त्याच्यामुळे हा त्रास पूर्ण मलंगगड भागाला सहन करावा लागेल, कारण देवदेव करून हा रस्ता झालेला आहे. कित्येक वर्षामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून झाला आहे, खासदार साहेबांच्या निधीतून झालेला आहे आणि आता आपण या रस्त्याकडे लक्ष दिलं नाही तर पुन्हा आपल्या गेली जी 15 वर्ष 20 वर्ष अगोदर जी परिस्थिती होती ती परिस्थिती पुन्हा आपल्याला इथे उद्भवणार आहे. त्याच्यामुळे अधिकाऱ्यांनी आता याच्यावर चांगल्या प्रकारे लक्ष देऊन हा रस्ता निकृष्ट दर्जाचा आहे. जे सदर ठेकेदार आहेत त्या सदर ठेकेदारांवर ब्लॅकलिस्ट त्यांना महाराष्ट्रात ब्लॅकलिस्ट करण्यात यावं.
तर हे होते अनिलजी चिकनकर यांनी आता सांगितलं की सन्माननीय जे काही इथले स्थानिक उपविभागीय अभियंता असतील, शाखा अभियंता असतील किंवा त्यांच्या म्हणणं जे गारण आहे त्यांनी निवेदनात मांडलेलं आहे. परंतु आताच गेल्याच वर्षी जो रस्ता परिपक्व रस्ता बनला होता पण तो निकृष्ट दर्जाचा झालेला आहे असं तरी जाणीव ह्या चिरड गावामधील रस्त्याची झालेली आहे. परंतु समाजसेवक अनिल चिकनकर यांनी जो निवेदन दिलंय ह्याबद्दल उपविभागीय अभियंता यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यांची प्रतिक्रिया घेऊन ते उत्तर काय देतात ते आपण जाणून घेणार आहोत.
हॅलो.
हॅलो सर, नमस्कार.
हा नमस्कार
सर. उपविभागीय अभियंता बागुल सर बोलतात का?
हो, नाही मी नाही जेई मी
जेई आहात, शाखा अभियंता आहात.
हा.
सन्मान्य महोदय, श्री मलंगगड जे विभागामध्ये जे कामं चालू आहेत सिमेंट कॉन्क्रीटची रस्त्याची, त्या रस्त्याला एक वर्ष होऊन झाले, एक वर्ष सुद्धा झालं नाही, त्याला चिरा पडलेला आहेत. आणि अनिलजी चिकनकर यांनी आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया दिली आहे की आपण शाखा अभियंता असाल किंवा तुमचे वरिष्ठ अभियंता असतील ते ऑफिसमधून AC मध्ये बसून हवा खातायत, पण ह्या कामाकडे दुर्लक्ष तुमचं आहे, त्यावरती काय प्रतिक्रिया आपली?
मी बघतो, साईटवर येऊन बघतो. हा आता इकडे विजिटला आलोय आता मी साईटवर.
नाही सर, नाही नाही, विजिटला आला तुम्ही, परंतु अनिल चिकनकरनं असे आपल्याबद्दल प्रतिक्रिया दिली, आपलं प्रत्युत्तर काय असेल ते मला सांगा.
ते नक्कीच त्यांच्यावर हे करू ना आम्ही, कारवाई करू जे काय असणार ते त्याच्यावर.
आणि जे ठेकेदार आहेत, संबंधित ठेकेदार आहेत, त्यांना ब्लॅक लिस्टला टाकणार आहात का?
आता त्यांच्यावर वरिष्ठांनी काय कारवाई करतील ते ते बघ सांगतील ना ते.
सर, आपला अहवाल तिथं
आम्ही आमचा अहवाल पाठवू ना आम्ही वरिष्ठांना.
निकृष्ट दर्जाचं काम आहे, भेगा पडल्या, चिरा पडल्या रस्त्याला साहेब. आणि 15 वर्षाची ती जी काही कालमर्यादा आहे ती टिकू शकेल का रस्त्यामध्ये?
हो, त्या अहवालमध्ये येईलच ना.
अच्छा, ओके, बरं सर, ठीक आहे. आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला तुम्ही वेळात वेळ काढला त्याबद्दल धन्यवाद, प्रतिक्रिया दिला त्याबद्दल धन्यवाद सर.
परंतु ह्या ठिकाणी जे काही स्थानिक आमदार आहेत, महिला आमदार आहेत, त्यांच्या पण सुलभाताई गायकवाड यांची पण आपण प्रतिक्रिया घेऊन ह्या रस्त्याची जे चाळण झालेली आहे, ज्या चिरा पडल्यात, त्या चिरा कशा प्रकारच्या पडलेल्या आहेत आणि ह्यामध्ये क्वालिटी, क्लिअरिटी आणि क्वांटिटी कधी ह्या चिरड गावाला किंवा ह्या श्रीमलंगगडाला भेटणार आहे हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरू शकणार आहे. कॅमेरामॅन विराज सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, चिरड, श्रीमलंगगड, अंबरनाथ.